छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले, ऐतिहासिक बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आले, याकडे तुम्ही कसं पाहता?
नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी साहजिकच आहे, आपलंही सरकार काम करत होतं.
हम्म.
मी त्याच्यात कोणाचाही कमीपणा देत नाही आहे, सगळ्यांनी प्रयत्न केले आणि केलेच पाहिजेत.
हम्म. हम्म, हम्म.
मात्र युनेस्कोने त्या यादीत घेतल्यानंतर तिकडे गेल्यानंतर मात्र त्या किल्ल्यांची दुरावस्था लोकांना दिसता कामा नये.
हम्म, हम्म.
तिकडे चांगलं आपण काम केलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
मग एक चांगलं आल्यानंतर महाराष्ट्रात काय बघा किंवा ते बघण्यासाठी सरकार काही करू दे, निदान त्यावेळेचं शिवशाही कशी होती आणि कसा आमचा राजा होता, कसा आमचा देव होता, त्यांनी कसं राज्य केलं, कोणत्या प्रतिकूल काळामध्ये त्यांनी लढा दिला आणि हे गडकिल्ले कसे बांधले, त्याचा उपयोग कसा करून घेतला.
आपण स्वतः त्याचा अभ्यास केला आहे, आपण स्वतः त्याचं छायाचित्रण केलं आहे.
म्हणूनच मी हे सांगतोय, म्हणजे भूगोल आणि इतिहास यांचा सुंदर मिलाफ त्याच्यामध्ये, सुंदर मिलाफ आहे त्याच्यामध्ये. हे सगळे जे किल्ले आहेत असं चढून जायचं म्हटलं तर आज सुद्धा आपण जाऊ शकणार नाही. त्यावेळेला मावळे, छत्रपती शिवाजी महाराज, अगदी जिजामाता सुद्धा कशा काय वरती येत जात असतील. आणि त्याच्यानंतर तिकडनं हे राज्य, आता तेव्हा मोबाईल नव्हते, आता सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सगळं पटापट पटापट ते जातं सगळीकडे.
होय.
तेव्हा ना मोबाईल, ना दिवे, ना फोन, ना काही, तरी त्या अशा दुर्गम भागातनं राज्य स्थापन करणं आणि ते चालवणं ही ही एक अनाकलनीय गोष्ट आहे जी आजपर्यंत आपल्याला कधी कळली नाही आणि आपल्याला कधी ती साधली पण जाणार नाही.
या का आपण आपला इतिहास विसरत चाललेलो आहोत की इतिहासाचं राजकारण चाललंय?
इतिहास विसरण्या, इतिहासाचं नको त्या म्हणजे इतिहासातल्या नको त्या गोष्टी ज्या आता पुसायला लागलेत ही लोकं, नव्याने इतिहास लिहिला जाईल की काय अशी भीती वाटायला लागले. आणि माझ्याखेरीज या देशात कोण जन्मालाच आला नाही असंच एक चित्र निर्माण करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.